आजपासून म्हणजेच 1 एप्रिलपासून मोठे आर्थिक बदल होणार आहेत आणि या बदलांचा तुमच्या दैनंदिन बँकिंगवर थेट परिणाम होणार आहे. ATM मधून पैसे काढणं, डिजिटल व्यवहार, कर प्रणाली, क्रेडिट कार्डचे फायदे सगळं काही बदलतंय. आजकाल आपण कधी पैसे घेऊनच फिरत नाही. लहानशा चहाच्या टपरीपासून ते अगदी मोठ्या शॉपिंग मॉलपर्यंत बघा, UPI किंवा क्रेडिट कार्ड किंवा ऑनलाईन पेमेंटशिवाय व्यवहार करतेच कोण? पण कल्पना करा, तुम्ही सहजपणे UPI payment करायला जाता आणि एरर, ट्रान्झॅक्शन फेल्ड किंवा ATM मधून पैसे काढायचा प्रयत्न करता, पण स्क्रीनवर इनसफिशियंट फंड्सचा मेसेज दिसतोय, जरी तुमच्या खात्यात पुरेशी रक्कम असेल तरीही. आता हे काही तांत्रिक बिघाड नाहीयेत, हे नवे नियम तुमच्या पैशांवर थेट इफेक्ट करणार आहेत, थेट परिणाम होणार आहेत. तर तुमच्या बँकिंगवर कोणते बदल होणार आहेत, UPI आणि डिजिटल व्यवहारांसाठी कोणते नवीन निर्बंध येत आहेत आणि हे नुकसान टाळण्यासाठी तुम्ही काय करू शकता, सगळं आपण सविस्तरपणे पाहूयात. कल्पना करा, तुम्ही महिना अखेर पैशांची गरज म्हणून ATM मधून रोख रक्कम काढायला जाता, कार्ड स्वाईप करता आणि अचानक ट्रान्झॅक्शन डिक्लाइंड किंवा बँकेकडून तुम्हाला एक SMS येतो, 25 रुपये डेबिट झालेले, ATM withdrawal charge. तुम्ही विचार करता की हे अचानक शुल्क कशासाठी? तर 1 एप्रिलपासून बँकेने ATM व्यवहारांबाबत नवीन नियम लागू केले आहेत आणि या बदलांमुळे तुमच्या बँकिंग सवयींवर थेट परिणाम होणार आहे. आता काय बदल होतोय? तर आतापर्यंत तुम्ही दुसऱ्या बँकेच्या ATM मधून महिन्यात 5 वेळा मोफत पैसे काढू शकत होता, पण आता ही मर्यादा कमी करून 3 वेळांवर आणलेली आहे. चौथ्या वेळेस पैसे काढताना तुम्हाला चक्क 20 ते 25 रुपये अतिरिक्त शुल्क भरावं लागणार आहे. हे का केलं गेलंय? तर बँका म्हणतायत की ATMचा मेंटेनन्स, सिक्युरिटी आणि ऑपरेशन खर्च वाढलेला आहे. रिझर्व्ह बँकेने म्हणजे RBI याबाबत नवीन धोरण ठरवलंय, जे डिजिटल व्यवहारांना जास्ती चालना देण्यासाठी आहे. भारतामध्ये बघा, डिजिटल पेमेंट्समध्ये 75%, 75% पेक्षा अधिक वाढ झालेली आहे. त्यामुळे बँका रोख व्यवहारांना हळूहळू मर्यादित करू पाहतंय. आता याचा परिणाम तुम्हाला कसं जाणवणार आहे? तर वारंवार ATM वापरणाऱ्यांसाठी हा नक्कीच डिसिजन त्रासदायक असू शकतो. काही लोकांना आपली बँकिंगची सवय बदलावी लागणार आहे. रोख पैसे काढण्याऐवजी UPI किंवा डिजिटल पेमेंटचा जास्त वापर करावा लागेल. जर तुम्हाला नकळत 3 वेळाहून जास्त पैसे काढावे लागले तर प्रत्येक वेळी 20 ते 25 रुपये शुल्क द्यावं लागेल आणि हे महिन्याच्या शेवटी मोठ्या खर्चात बदलू शकतं. आता या बदलांना तोंड द्यायचं असेल तर तुम्ही हे करू शकता, तुमच्याच बँकेच्या ATM मधून शक्यतो पैसे काढा, त्यामुळे अतिरिक्त शुल्क तुम्हाला लागू होणार नाही आणि एकाच वेळी मोठी रक्कम काढा, वारंवार छोटे व्यवहार करणं टाळू शकता तुम्ही. UPI आणि डिजिटल पेमेंटचा अधिक वापर करा, जेणेकरून रोख पैशांची गरजच तुमची कमी होईल. हा बदल तुम्हाला योग्य वाटतोय का? तुमचं मत कमेंट करून नक्की सांगा.
दुसरा बदल, जर तुम्ही SBI, PNB किंवा कॅनरा बँकेचे ग्राहक असाल तर या बँकांनी मिनिमम बॅलन्ससोबत नवे नियम लागू केलेत. हे नियम लक्षात घ्यायलाच हवेत, नाहीतर प्रत्येक महिन्याला तुमच्या खात्यातून पैसे वजा होत राहतील. आता काय बदल होतोय तर बँकेच्या ग्राहकांसाठी नवीन मिनिमम बॅलन्स मर्यादा निश्चित करण्यात आली आहे. शहरी, निमशहरी आणि ग्रामीण भागांसाठी वेगवेगळ्या मर्यादा लागू केलेल्या आहेत. जर खात्यात ठराविक रक्कम नसेल तर दर महिन्याला तुम्हाला दंड भरावा लागेल. आता हा बदल का करण्यात आलाय तर बँकांचे ऑपरेशनल खर्च वाढलेत आणि त्यामुळे बँकांना खात्याच्या देखभालीसाठी अतिरिक्त उत्पन्नाची गरज आहे. रिझर्व्ह बँकेच्या माहितीनुसार भारतात 40% लोकांकडे अजूनही पुरेसा बँक बॅलन्स नसतो. काही ग्राहक बँकेच्या सेवा वापरतायत पण खात्यातील शिल्लक कायम ठेवत नाहीयेत, त्यामुळे बँकांना नुकसान होतंय. आता याचा परिणाम तुम्हाला कसं जाणवेल तर जर खात्यात मिनिमम बॅलन्स नसेल तर तुमच्या खात्यातून दर महिन्याला एक अतिरिक्त शुल्क वजा केलं जाईल. हे शुल्क किती असेल हे बँकेच्या धोरणांवर आणि खात्याच्या प्रकारावर अवलंबून असेल. जर तुमच्या खात्यात वारंवार कमी शिल्लक असेल तर बँक तुमचं खाते बंद करण्याचा इशारा सुद्धा देऊ शकतं. आता या बदलाला सामोरं जायचं असेल तर तुम्ही हे करू शकता. एक तर तुमच्या बँकेच्या नवीन मिनिमम बॅलन्स काय आहे ती मर्यादा तुम्ही जाणून घ्या. तुमच्या खात्यात किमान आवश्यक शिल्लक ठेवा जेणेकरून अनावश्यक शुल्क तुमचं वाचेल आणि जर शक्य असेल तर झिरो बॅलन्स खातं निवडा जिकडे मिनिमम बॅलन्सची गरजच नाही, असं अकाउंट तुम्ही ओपन करू शकता. तुमच्या बँकेत हा नवा नियम लागू झाला आहे का, तुम्हाला हा बदल योग्य वाटतोय का, हे सुद्धा कमेंट करून तुमचं मत नक्की सांगा. तिसरा मोठा बदल आहे UPI बाबतचा. तुम्ही रोजच UPI वापरता बरोबर? किराणा दुकान असेल, कॅब पेमेंट, मित्राला पैसे पाठवायचे असेल किंवा ऑनलाईन शॉपिंग असेल, फक्त QR scan करा आणि काही सेकंदात पैसेचा व्यवहार पूर्ण होतो. पण कल्पना करा, एक दिवस अचानक तुमचं UPI काम करत नाहीये, payment fail, transaction reject, UPI ID not found असा मेसेज दिसतोय. हे फक्त काही तांत्रिक बिघाड नाहीये तर NPCI म्हणजेच नॅशनल पेमेंट्स कॉर्पोरेशन ऑफ इंडियाने आणलेला एक नवा नियम आहे. आता नेमका हा नवीन नियम काय आहे तर जर UPI साठी लिंक केलेला मोबाईल नंबर 90 दिवसांपेक्षा जास्त काळ निष्क्रिय असेल तर UPI सेवा बंद केली जाईल. जर तुम्ही जुना नंबर बंद करून नवीन नंबर घेतला असेल पण तो बँकेत अपडेट केला नसेल तरी सुद्धा तुमचा UPI ID बंद होणार आहे. मोबाईल नंबर निष्क्रिय झाल्यानंतर टेलिकॉम कंपन्या तो दुसऱ्या व्यक्तीला देतात, त्यामुळे तुमचा UPI number दुसऱ्या नावावर जाऊ शकतो. आता हा बदल का केला जातोय? तर UPI फसवणुकीमध्ये प्रचंड वाढ झालेली आहे. अनेक सायबर गुन्हेगार निष्क्रिय नंबर वापरून बँक अकाउंट हॅक करण्याचा प्रयत्न करतात. त्याच्यामुळे रिझर्व्ह बँकेच्या एका अहवालानुसार 2023मध्ये सायबर फ्रॉडमधील 30% प्रकरणं बँक खात्यांशी लिंक नसलेल्या मोबाईल नंबरवर आधारित होती. काही लोक जुने नंबर विसरून जातात, पण तो नंबर दुसऱ्या कोणाकडे तरी गेला तर तुम्ही लिंक केलेल्या बँक खात्याची माहिती चुकीच्या व्यक्तीकडे जाऊ शकते. आता याचा परिणाम काय होईल? एकतर UPI transaction अचानक बंद होऊ शकतात, तुम्ही व्यवहार करू शकणार नाही. दुसरं म्हणजे जर तुमचा जुना नंबर दुसऱ्याला दिला गेला तर तुमच्या बँक खात्याशी संबंधित सगळे OTP, transaction alerts आणि UPI व्यवहारांचा डेटा दुसऱ्याच्या हातात पडू शकतो. नवीन नंबर घेतल्यानंतर तुम्हाला UPI साठी पुन्हा नोंदणी करावी लागेल आणि त्यासाठी काही वेळ लागू शकतो. आता यासाठी काय करावं? तर तुमचा सध्याचा UPI link असलेला मोबाईल नंबर बँकेत अपडेट आहे का हे आधी तपासा. जर तुम्ही नवीन नंबर घेतला असेल तर तो त्वरित बँकेत अपडेट करा, नाहीतर मग UPI तुमचं बंद होईल. जर जुना नंबर 90 दिवसांपेक्षा जास्त काळ वापरत नसाल तर त्याचा ताबडतोब वापर करा किंवा मग बंद करून टाका. पुढचा बदल आहे, जर तुम्ही 5,000 रुपयांपेक्षा जास्त रकमेचा चेक जारी करत असाल तर आजपासून तुम्हाला नवीन नियम पाळावे लागणार आहेत. पॉझिटिव्ह पे सिस्टीम PPS म्हणजे नेमकं काय? तर ही एक बँकिंग सुरक्षा प्रणाली आहे जी चेक पेमेंट्स अधिक सुरक्षित करण्यासाठी आणली गेलेली आहे. ग्राहकाने चेक जारी करण्याआधी त्याचा तपशील बँकेत नोंदवावा लागेल, म्हणजेच चेक क्लिअर करण्याआधी बँक त्याची पडताळणी करेल, त्यामुळे फसवणुकीच्या घटना कमी होतील. आता नवीन नियम कसे लागू होणार आहेत? जर तुम्ही 5,000 किंवा त्याहून जास्त रकमेचा चेक जारी करत असाल तर तुम्हाला बँकेला पुढील तपशील द्यावा लागेल. एकतर चेक नंबर, चेक जारी करण्याची तारीख, लाभार्थ्याचं नाव आणि रक्कम. हे तपशील तुम्ही नेट बँकिंग किंवा मोबाईल ॲप किंवा बँकेच्या शाखेत जाऊन सबमिट करू शकता. जर तपशील जुळले नाहीत तर चेक क्लिअर होणार नाहीये. हे का महत्त्वाचं आहे? तर बँकिंग फसवणुकीच्या घटना दिवसेंदिवस वाढत चाललेल्या आहेत. RBIच्या अहवालानुसार चेकद्वारे होणाऱ्या फसवणुकीमुळे बँकांना कोट्यवधी रुपयांचं नुकसान सहन करावं लागतंय. त्यामुळे PPS लागू झाल्यावर फसवणूक, बनावट चेक आणि चुकीच्या पेमेंट्सला आता आळा बसणार आहे. ग्राहकांची सुरक्षितता आणि विश्वास वाढेल, कारण बँक प्रत्येक मोठ्या चेकची आता पडताळणी करणार आहे.
तुमच्या बँकेच्या नियमांची तुम्ही पडताळणी करा. प्रत्येक बँकेने PPS साठी वेगळे वेगळे काही मर्यादित नियम ठरवले आहेत. काही बँका 50,000 किंवा काही बँका 5 लाखच्या वरच्या चेकसाठी सुद्धा PPS सक्तीने लागू करत आहेत. हे सर्व बदल तुमच्या आर्थिक नियोजनावर थेट परिणाम करू शकतात. कमेंटमध्ये सांगा तुमच्या मते कोणता बदल सर्वात महत्त्वाचा आहे. आणि हो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा आणि अशाच महत्त्वाच्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार.